नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित संविधान गौरव जागर निमित्त मी डॉक्टर शैलजा करोडे, नेरूळ, नवी मुंबई, संविधान गौरव कविता सादर करीत आहे. भारताचे संविधान. सार्वभौम प्रजासत्ताक भारत देश महान. सार्वभौम प्रजासत्ताक भारत देश महान. साऱ्या विश्वात मिळतोय आमच्या देशास मान. साऱ्या विश्वात मिळतोय आमच्या देशास सन्मान. सगळ्यात मोठे संविधान बाबासाहेब त्याचे शिल्पकार. सगळ्यात मोठे संविधान बाबासाहेब त्याचे शिल्पकार. लोकशाहीचा रचला पाया, दिला समान अधिकार. लोकशाहीचा रचला पाया, दिला समान अधिकार. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व मूळ गाभा संविधानाचा. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व मूळ गाभा संविधानाचा. लोकांनी लोकांचे लोकांसाठी मूलमंत्र प्रजासत्ताकाचा. लोकांनी लोकांचे लोकांसाठी मूळमंत्र प्रजासत्ताकाचा. सगळ्यांना मिळावे शिक्षण, महिलांना वारसा हक्क. सगळ्यांना मिळावे शिक्षण, महिलांना वारसा हक्क. विशाल संविधान आमचे पाहून विश्व झाले थक्क. विशाल संविधान आमचे पाहून विश्व झाले थक्क. उच्च नीच नाही भेदभाव, कायद्यापुढे सारे समान. उच्च नीच नाही भेदभाव, कायद्यापुढे सारे समान. हेच तर वैशिष्ट्य जपते आमचे सर्वव्यापी संविधान. हेच तर वैशिष्ट्य जपते आमचे सर्वव्यापी संविधान. हक्क दिले संविधानाने, जाणीवही दिली कर्तव्याची. हक्क दिले संविधानाने, जाणीवही दिली कर्तव्याची. देऊ आपले अमूल्य योगदान, बूज राखू संविधानाची. देऊ आपले अमूल्य योगदान, बूज राखू संविधानाची. बूज राखू संविधानाची. बूज राखू संविधानाची. सधन्यवाद.